आणि आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेले सर्व गडहिंग्लज विभागातील सर्व दैनिकाचे वार्ताहर, काही सिनियर प्रमुख. खरं वस्तू काल सकाळी अकरा वाजता हा आम्ही याच ठिकाणी बसून त्या पलीकडच्या डायनिंग हॉलमध्ये हा निवेदन आम्ही त्या ठिकाणी तयार करत होतो सकाळी दहा वाजता. त्यानंतर चार पाचच्या दरम्यानचा घटनाक्रम आमच्या काय माहितीत नाही किंवा त्याचा आमच्या डोक्यामध्ये तो काही विषय तसा नव्हता. म्हणजे कारखान्याच्या संदर्भात काही संचालकांनी राजीनामा दिल्याचं काल संध्याकाळी आज वर्तमानपत्रातून आम्ही वाचलं, पण त्याच्याशी याचा आजच्या ह्या निवेदनाचा आत्ता या घटनेशीच काही संबंध नाही. विषय गेले दोन तीन महिने जवळजवळ पंचवीस तीनपासून गडहिंग्लज कारखान्याची नवीन सत्ता अडीच वर्षे जवळजवळ पूर्ण होत आली. नवीन संचालक मंडळ या ठिकाणी आलं आणि कोणत्या प्रकारानं दोन पॅनल त्यावेळी तयार झाली. पंचवीस हजार सभासदांच्या मधून कोणत्या पद्धतीने एका बाजूला गडहिंग्लज तालुक्यामध्ये चाळीस वर्ष काम करत असणारे सामाजिक राजकीय क्षेत्रामधले गट एकत्र आले आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही आम्ही सामान्य कार्यकर्ते आणि काही राजकीय आमच्यातले कार्यकर्त्यांच्यासह आम्ही दुसरं पॅनल केलं आणि दोन्ही पॅनलचे त्या ठिकाणी सभांच्यामधून गावागावांच्यामधून आम्ही या कारखान्याबद्दलची माहिती आणि गेले पाच पंचवीस वर्षे या कारखान्याची होत असलेली सगळी हालत आणि दुर्दशा हे आम्ही जनतेसमोर सांगत होतो की गडहिंग्लज कारखाना हा गडहिंग्लज तालुक्यातल्याच लोकांनी, गडहिंग्लज तालुक्यातल्याच नेतृत्वाने आणि गडहिंग्लज तालुक्यातल्या सहकारात उभा राहिली आणि ज्यांनी उभा केलं त्याच सभासदांच्या हातात तो असावा, त्याचं नेतृत्वही त्या लोकांच्यात असावं. ज्यावेळी या कारखान्याचं नेतृत्व जिल्ह्यातल्या नेत्यांच्या हातात गेलं, सगळ्यात महत्त्वाचा भाग जर कुठला असेल तर ज्या ज्यावेळी तुमच्या स्वतःच्या संस्थेचं जरा जागा दे दुसऱ्या हातामध्ये नेतृत्व ज्यावेळी देतं त्यावेळी आपल्या हातामध्ये निर्णय राहत नाहीत आणि मग अशा पद्धतीची परिस्थिती आणि मग त्याच्याबरोबर आपल्याला ओढाताण होते आणि पाठीमागणं जायला लागतं राजकीय सगळ्या आघाडीवर. मग एक कारखान्यामध्ये त्यांचं नेतृत्व मांडलं की मग जिल्हा परिषद, पंचायत समित्या, पक्ष या सगळीकडे तुम्हाला मानेवर जू ठेवून त्या नेत्यांच्या पाठीमागं राबायला जायला लागतं. आणि मग आज कारखान्याची परिस्थिती दुर्दैवानं आणि सगळ्या संस्थांची काय झाली. म्हणून ज्यावेळी दोन वर्ष अडीच वर्षानंतर या कारखान्याच्या जिल्ह्याच्या नेत्यापासून तालुक्यातल्या अकरा गटाच्या नेत्यांनी पंचवीस हजार सभासदांना जे आश्वासनं दिली ती सगळी आश्वासनाची याच्यामध्ये मी माहिती दिली, जेवढं शक्य आहे तेवढं. तीच आश्वासनं दोन हजार तेरा पाठीमागच्या पंचवार्षिकला पण दिली होती. ह्याच नेते संचालक बदलले असतील पण कारखान्याचे नेतृत्व करणारे त्यावेळी तेच होती आणि यावेळी तेच आहे, आश्वासनं तीच आहे. परत आणि गडहिंग्लज तालुक्यातल्या सभासदांनी त्यांना कौल दिला. तक्रार असायचं कारण नाही, लोकशाही आहे. काय आज परिस्थिती तयार झाली ही माझ्यापेक्षा जास्त तुम्ही आहे. राजकीय परिस्थिती काय तयार होती ती बघू आपण, पण सामाजिक परिस्थिती काय तयार झाली गडहिंग्लजमध्ये? पंचवीस हजार सभासद, दहा लाख टन ऊस उत्पादन करणारा, पंचवीस किलोमीटरच्या वीस किलोमीटरच्या एरियामध्ये या कारखान्याचं उत्पादन करणारा सभासद, ऊस उत्पादक सभासद आणि कारखान्याचं क्रशिंग गेली चार वर्ष एक लाखाच्या सव्वा लाखाच्या पुढं मात्र जायला तयार नाही. गडहिंग्लज कारखान्याचा एक संचालक दहा वर्षात म्हणतो, वीस वर्षात असं माझं म्हणणं आहे की गडहिंग्लज कारखान्याला फक्त खुशाली म्हणून पाचशे रुपयापासून तीन हजार रुपयेपर्यंत ट्रिपला देऊन लोकांनी, शेतकऱ्यांनी पैसे नेले. करोडो रुपयाची लूट या आमच्या तालुक्यातली अन्य पंधरा बारा कारखान्यांनी आजूबाजूच्या टोळधाड्यांनी केली. एक संचालक गेल्या वीस वर्षात फडात गेलेला आज तारखेपर्यंतचा, काल याच ठिकाणी पत्रकार परिषद ज्या लोकांनी घेतली, ज्या नेत्यांनी घेतली, त्यांच्यापर्यंत एकही शेतकऱ्यांच्या बांधावर फडात पोचलेला मी कधी बघितला नाही. कधीही संवेदनशीलतेनं या संस्थेकडं, या संस्थेच्या सभासदांच्याकडं ना जिल्ह्यातल्या नेत्यांनी बघितलं ना तालुक्यातल्या नेत्यांनी बघितलं. काय दुर्दैव तयार झालं. सहाशे कामगार बाहेर आहेत, देशी गळीला लागलेत त्यांचे कामगार. करार केला दोन हजार चौदाला, तीच परिस्थिती आज आपल्या तुमच्या आणि माझ्या कारखान्याच्या समोर आहे. फार वर्षे गेली नाही, दोन वर्ष. एक हाती कारभार माझ्या हातात द्या, हे कालच्या राजीनाम्यावर हे मी बोलत नाही, हे मी अगोदरच तयार केलेलं आहे सगळं. अकरा वाजता इथं काल दुपारी तीनलाच टाईप झाले, त्यामुळे हे काय पूर्वदूषित असं काही नाही याच्यात. मला काय यांच्या राजीनाम्याचा अजिबात कल्पना अजितराव मला काय याच्यातली नव्हती. मूळ मुद्दा काय आहे की ज्या फसवणुकीतून पाच वर्षापूर्वी जी आश्वासनं दिली तीच फसवणूक, तीच आश्वासनं, तेच याच वेळी पण एक हाती सत्ता, अडीचशे कोटीचा चेक माझ्या खिशात, लोकांनी त्या भूलताप्याला बळी पडले. दोन हजार चौदा साली आदरणीय व्हाईस चेअरमन आताचे प्रकाश चव्हाण करार केला ब्रिक्स प्रायव्हेट लिमिटेडकडे आणि तांत्रिक अडचणीचं निमित्त दाखवून अठरा लाख सदुसष्ट हजार अठरा कोटी सदुसष्ट लाख कामगारांची बाजूला काढले, धुळदाण उडून गेली. म्हणजे सहाशे कामगार रस्त्यावर, पंचवीस हजार ऊस उत्पादक रस्त्यावर, पन्नास वर्षापूर्वीचा कारखान्याची परिस्थिती, कारखान्याची इमारतीची परिस्थिती म्हणतो कधी पडेल अशा अवस्थेत त्या ठिकाणी तो कारखाना आहे. कारखान्याची चिमणी पन्नास वर्षे उभा केलेली, ती कधी उभारणार आहे, कधी पडते कुणाला माहिती नाही. दीडशे जवळजवळ त्या ठिकाणी कॉलनी आहे, कॉलनी कामगारांची. पन्नास वर्षापूर्वी मी सांगत होतो, एकशे पन्नास वर्षापूर्वीची इमारती त्या ठिकाणी आणि त्या काळातल्या संस्थापकांनी उभा केलेला तो सगळं साम्राज्य आज धुळदाण लागून गेलं. बकाल परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. आज परिस्थिती काय, पंचावन्न कोटीचं कर्ज घेतलं केडीसी बँकेकडनं, अल्पमुदतीचं वेगळं आणि दीर्घमुदतीचं वेगळं. मी दिले गेल्या वेळी, त्याची झाली आता ऑडिट झालंय, चार दोन दिवसात त्याची परत सुद्धा तुमच्या आमच्या हातात यायला पाहिजे होती. पंचवीस हजार खरं वास्तविक गडहिंग्लज तालुक्यातल्या सभासदांनी ताणून गावागावातून उठायला पाहिजे होतं, उठायला पाहिजे होतं. पण मी सांगितले होतं जनरल सभेला पाच हजार सभासदांच्या समोर माझ्यावर आरोप केले, अपमानास्पद माझ्याबद्दल बोललं गेलं व्यासपीठावरनं, आणि पाच मिनिटात त्या ठिकाणी ह्या कारखान्याचं मालक असणारे पंचवीस हजार सभासद, हजार पाच सभासद टाळ्या वाजवून त्या ठिकाणी निघून गेले. मी हेच प्रश्न दिले होते त्यांना की तुम्ही जे पंचावन्न कोटी आणायला लागलाय ती योग्य वेळी कवा आणायचे तेव्हा आणा, पण आता पाच पंधरा कोटी घेऊन कारखाना तुम्ही यावर्षी चालू करा आणि मधल्या काळामध्ये पुढील हे नियोजन तुम्ही आम्हाला कसं सांगताय ते सांगा. तुम्ही सगळे वार्ताहर याला साक्षी आहे की मी स्वतः उठून उभारून या सगळ्याची प्रश्न उत्तरं देणार आहे असं डॉक्टर शहापूरकरनी सांगितलं. पण ऐन टायमाला फक्त कामगारांच्या विषयातले तीन विषय फक्त बोलले गेले आणि एका मिनिटात सगळी सभा निघून गेली. त्याच सभेत तुमच्याच कुणाच्या तरी मोबाईलवरती माझ्या कुठेतरी असावं क्लिप माझ्याकडे आहे, मी पाठवून देतो की हा साखर कारखाना येत्या दोन वर्षात या कारखान्याचे चेअरमन डॉक्टर शहापूरकर तीनशे कोटी रुपयाचा कर्ज या कारखान्यावर घालून जर या गावातून गडहिंग्लज सोडून जर नाही निघून गेले तर शिवाजीराव खोत गडहिंग्लज सोडतो असं मी त्या ठिकाणी तुम्हाला समांतर सभेमध्ये आपण मी बोललो होतो, बरोबर आहे का बघा, तुम्हाला सगळ्यांच्या समोर हे सांगितलं होतं. आज तीच वस्तुस्थिती तुमच्या आणि माझ्या समोर आहे, तीच वस्तुस्थिती. तीन तीन हजार रुपये एका ट्रॅप ट्रॅक्टरला का जगदीशराव तुमचा अजितराव तुमचा ऊस नाही आहे का नाही, टनभर तरी पाच दहा टन तरी पाचशे पासून तीन हजार पर्यंत, शेवट शेवट पाच हजार पर्यंत शेतकऱ्यांना पैसे दिले आणि ऊस घालवला. आज हसणारे संचालक म्हणतोय मी दोन वर्षामध्ये कुठल्या फडात गेली मला दाखवा, आणि आज मात्र तुमची भाषणं सुरू झाली. माझं असं स्पष्ट मत आहे की या सगळी बरखास्त झाली पाहिजे. एक प्रशासक निमून या कारखान्याची सर्व परिस्थिती श्वेतपत्रिका निघाल्यासारखी खरं वास्तविक निघून ती जनतेच्या समोर गेली पाहिजे. आणि ह्या कारखान्याच्या भ्रष्टाचारामध्ये जे निष्पन्न होईल, आता लेखापरीक्षण झालंय त्याच्यामध्ये आणि काहीतरी राजकीय हस्तक्षेप होईल, त्याच्यावर सुद्धा तुम्ही आम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. चौकीदाराचं काम तुम्ही केलं पाहिजे, आम्ही आहेच दत्ताजीराव, पण तुम्ही सुद्धा सगळ्या वार्ताहरांनी त्याच्यावर लक्ष केलं पाहिजे. प्रकाश चव्हाणांचा अर्ज माझ्यासमोर आहे. प्रकाश चव्हाणांनी सात संचालकांचा शहापूरकरावर फौजदारी दाखल करा म्हणून पोलीस स्टेशनला, आणि त्यांनी सतरा वीस मुद्दे काढून दिले, तुमच्याकडे दिले मी ते. हे खोटं आहे का लेखापरीक्षणातून बाहेर येणारं खोटं आहे? येणारे अधिकार तपासणार आहेत ते खोटं निघणार काय? त्या ठिकाणी काम करणारे सात संचालक निवडून आलेले खोटं सांगतायत, ह्याचा सुद्धा तपास होणं गरजेचं आहे, होणं गरजेचं आहे. दोन वर्षे गप बसले. काल माझ्या दोस्तांनी इथं बसून सांगितले की दोन महिन्यातच रंग दिसायला लागले चेअरमनची म्हणून. त्या चेअरमन बरोबर तुम्ही काम केलंयस पाच वर्ष डायरेक्टर म्हणून केले ना, का त्यावेळी रंग दिसले नाहीत? पंच मागच्या पंच्याण्णवच्या वार्षिकला प्रकाश चव्हाण होतेच ना संचालक
व्हाईस चेअरमनच होता.
डॉक्टर शहापूरकरांच्या बरोबर, त्यावेळी त्याचे रंग दिसायला नाहीत. आजही तालुक्यात मी कुठेही व्यक्तिगत बोलत नाही, माझं काय कुठलं शेत कुणी काढून घेतलेलं नाही, माझ्या दोस्तांनी तरी कधीच नाही. पण बघा तुम्ही तपासून, एक पाच सात ते दहा लोक असे आहेत, गेली वीस वर्षे मी सतत सांगत आलो, ह्या गडहिंग्लज तालुक्यातल्या सहकार क्षेत्रामध्ये भ्रष्टाचाराचा धुमाकूळ घालणारी ही मंडळी आहेत आणि तीच सगळी संचालक आहेत या संचालक मंडळामध्ये आहेत कारखान्याच्या. त्यामुळं गडहिंग्लज तालुक्यातल्या सभासदांनी वेळेत जागृत होऊन या कारखान्याविषयीचा एक निर्णय कुठेतरी घेण्याची वेळ आली, तो सहकारात राहावा. आणि हेही सांगतो, आदरणीय मुश्रीफ नेत्यांना ज्यांनी राजीनामा दिलाय तो राजीनामा आज कुठला महिना, जुलै काय, ऑगस्ट महिन्यापर्यंत चर्चा चर्चा करत घालवणार आदरणीय मुश्रीफ साहेब. ऑगस्टच्या एंडपर्यंत कुठेतरी पहिली बैठक बोलवणार आणि ऑगस्ट सप्टेंबरच्या पहिल्या टप्प्यात माझं कोण ऐकलं म्हणून म्हणून सांगणार, हा कारखान्याला टोळी मिळणार नाही, काय वडणी मिळणार नाही, काय कर्ज मिळणार नाही. तोपर्यंत खेरलियापासून हिटणेपर्यंत एक नंबरचा ऊस या कारखान्याला, सरसेनापती कारखान्याला गेल्या वर्षी किती टन गेला काढा आणि तुम्ही जाहीर जाहीर करा की गडहिंग्लज कारखाना पहिली टोळी गडहिंग्लज तालुक्यामध्ये सरसेनापतीची. नदी काठाच्या दोन्ही बाजूने असणारा हजारो लाखो टन ऊस गडहिंग्लज कारखान्याची बत्ती पेटाच्या अगोदर पत्त्याने ती पळवून नेतो ती. ह्याची सुद्धा मोकळेपणानं बोललं पाहिजे. जी वस्तुस्थिती आहे ती तुम्ही आम्ही सगळ्यांनी विशेष करून ही जनतेच्या लक्षात तुमच्या मार्फत आणून दिलं गेलं पाहिजे की हे सतत हेच चालत आलंय. गेल्या वेळी तेच झालं, काही चौकशी करायची नाही, शांत राहणे. शहापूरकर भेटतात त्यांना एक वेगळं सांगणार, ही पाच सात भेटतात त्यांना एक वेगळं सांगणार, आणि ती दहा पंधरा भेटतात त्यांना वेगळं सांगणार.
पंचवीस लाखाची गाडी दोस्त माझा घेऊन आला आठ दिवसात. ते कसं येते कुठनं? तू कुठं होतास? व्हाईस चेअरमन साहेबांना मला विचारायचं आहे, कुठं होता? तूही कामगार होतास. तुझ्याकडे राजूत होती सात हजारची, त्यावेळी माझ्याकडे पंचवीस हजारची बुलेट होती. तू कामगार होतास, कुठनं पैसे आले? काय पडल्या झाडं आहेत कशात नाही तुम्ही? सगळ्या भ्रष्टाचारामध्ये तालुक्यातल्या तुझा हस्तक्षेप आहे. हे करण्यामध्ये आत्ता सुद्धा आत्ता सुद्धा दोन महिन्यापूर्वी ज्यावेळी या कारखान्याचं ते बाहेरची लोक आले की ते काय ते एन्व्हायरमेंटलचे, त्यावेळी प्रकाश चव्हाणांचं भाषण आहे ते माझ्याकडे आहे क्लिप. अतिशय ऊर्जा वस्तीला कारखाना आता चाललाय असा हातभीत करून सगळं सांगितलं आहे. शिवाजीराव आजरा ह्या काय ते लक्ष्मी मंडपाच्या विजयासभेमध्ये आदरणीय प्रकाश चव्हाणने सांगितलं, शिवाजीराव खोत कपडे काढ नाही तर चड्डी काढून फिर, तू कारखान्यात येत नाहीस म्हणलं का? काय तू कारखान्यात तीस वर्ष येऊन केलास? या गडहिंग्लज तालुक्यातले ऊस उत्पादक सभासद नव्हे, जनतेच तुझी कपडे काढणार आहे. मी कपडे काढली ती माझ्या ह्या कामगारांच्यासाठी, पण तू मात्र स्वतःसाठी, स्वतः मलिदा आणि भ्रष्टाचार करण्यासाठी. हे कुठेतरी माझ्या सकट भ्रष्टाचारानं बरबरीत असणारे चेहरे कुठं का असताना जनतेसमोर बाहेर आले पाहिजेत. याच्यामध्ये माझं दुसरं कुठं म्हणणं काही नाही, हे जे जनतेसमोर हे आलं पाहिजे. मग कुणी